नमस्कार, मी पंजाब डख. हे आहे आपला 3 बाय 1चा कापूस आहे आणि 3 बाय 1ला दोनदा त्याला पाळी घातलेली आहे आणि दोनदा खुरपिलेलं आहे आणि खत मात्र एकदा दिलेलं आहे, परत खत दिलेलं नाही. आणि पाळी घालता वेळेस एवढी काळजी घेतली, इतकी आचारसंहिता ठेवली की हे रान असं भुसभुशीत होऊ दिलं नाही. जसं इतक्या पावसामध्ये आमच्या शेतात जाता येत नाही, म्हणजे जमीन त्याच्यामुळं. आणि त्याच्यानंतर या कापसाला आज 49 दिवस झालेले आहेत आणि 49 दिवस असताना याचे पाते मोजले, त्यानंतर 22पासून 28 29पर्यंत पाते लागलेले आहेत. पाते देखील लागले आहेत, फुलं देखील लागले. तर हे बघ, हे पाहू शकता फुलं देखील कसे येतं आणि फळफांद्या देखील किती लागलेले आहेत पाहू शकता. ही संपूर्ण असे पाते लागलेले आहेत. आणि याला आता ना हे काय होतं, हे फुलामध्ये काय होतं, पाऊस जर चालू असला आणि ह्या फुलामध्ये पाणी जर गेलं तर हे काय होतं की हे फुल असं चिटकतं आणि लगेच काय होतं, गळून पडतं. म्हणून याला चांगलं बुरशीनाशक मारणार आहे. याचा व्हिडिओ नंतर तुम्हाला देणार आहे. आणि याला बोंड देखील लागलेले आहेत कापसाला आमच्या. हे पाहू शकता बोंड देखील लागलेत. हे 1, 2, हे फुलं देखील आहेत आणि फळफांदे बघा किती येतात. आणि आता याला वाढ बंद करणार एक औषध मारणार आहे याला, आणखीन आजच घेणार आहे. एक दोन वेळेस वाढ बंद करणार आहे. याचा कापूस इतक्याच्या वरी वाढू द्यायचा नाही. हे पानाला पान असे लागले की एकदम वाढ अशी बंद करून टाकणार आहे. त्याचा व्हिडिओ परत लगेच उद्या परवा जल्दी. आता हे प्लॉट आहे आपला, हे प्लॉट आणि हे बाजूचा प्लॉट एका दिवशीचा आहे. हे याची उंची बघा किती, याची माझ्या हे पाहू शकता इतका वाढलेला आहे. आणि याला आपल्याला फक्त एकदा खत दिलेलं आहे, याला दोनदा खत दिलेलं आहे. आणि याला फवारणी मात्र दोन केलेले आहेत, त्याला देखील 3 झालेले आहेत. आणि हे पाहू शकता हे कापूस, याचे ब्रँचेस बी बघा, म्हणजे एवढे कुठं नाही, म्हणजे असा पिवळा पडलेला आहे, एका दिवशीचा कापूस आहे. असं करून बघा, म्हणजे इतका फरक आहे.